ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम नमो नारायणाय वासुदेवाय नमः. ओम मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजं मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि. ओम श्री कृष्णाय वासुदेवाय नमः. ओम श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी.
हॅलो, नमस्कार. मी अनिता. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओची सुरुवात देवपूजापासूनच होते. हा व्हिडिओ रविवारचा आहे, आषाढी एकादशीचा. त्या दिवशी माझी पूजा कशी केली मी, देवांचा अभिषेक वगैरे, पांडुरंगाचा अभिषेक, श्रीकृष्णाचा अभिषेक सर्व केलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येतो आहे, त्याच्यासाठी क्षमा असावी. श्रीकृष्ण पण हे पांडुरंगाचाच अवतार आहे, त्याच्यामुळे मी श्रीकृष्णांना पण अभिषेक घालून आंघोळ घातली. मग छान असे वस्त्र त्यांना मी घालत आहे. तर खूप छान पद्धतीने मी पूजा करते, मला जेव्हा जमेल तेव्हा. आता हे यूट्यूबचे काम आहेत, शिवणकाम असतं, पण त्याच्यामुळे मी तितकं पूजेचे व्हिडिओ तुम्हाला मी दाखवू शकत नाही आहे. आणि आता माझ्या मुलाचं पण लग्न झालेलं आहे, तर सूनबाई करते पूजा, कधी मी करते कधी ती करते. पण आमच्या घरात नित्यनियमाने देवपूजा केली जाते आणि खूप छान प्रकारे आम्ही देवांची पूजा करतो. घरामध्ये देवाची दररोज पूजा केल्याने खूप छान वातावरण असतं, ऊर्जा असते, खूप छान वाटतं. हे बघा, हे श्रीकृष्ण आंघोळ घालून झालेली आहे.
आणि मी पूजा करते वेळेस आता हा पूर्ण व्हिडिओ मंत्र पूर्ण आपल्याला जरी पूर्ण मंत्र येत नसतील तरी पण ज्या देवांना आपण स्नान घालतो त्या देवाचं नाव घेत तरी आपण पूजा केली पाहिजे. उगं शांत राहून एकदम शांतपणे आपण पूजा कधीच करायची नाही. सतत नामस्मरण करतच राहायचं. आता ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये माझं नामस्मरण चालूच आहे. खूप छान असं मला वाटत होतं त्या दिवशी आमच्या घरात खूप छान पूजा झाली श्रीकृष्णाची, पांडुरंगाची.
नारायण वासुदेव.
आता तुम्हाला पुढे विठ्ठलाची पूजा दाखवते. आपण मंदिरात तर हल्ली कोणाला जायला भेटत नाही, सगळ्यांना कामं असतात, सगळ्यांना जॉबला जायचं असतं, कोणाला काही असतं. भरपूर आता सगळेजण बिझी झालेले आहेत, म्हणून काही जणी मंदिरात जातात, काहींना जायला होत नाही. त्याच्यासाठी आपण घरातच का होईना पण छान प्रकारे मनोभावे आपण सणावाराला का होईना पण पूजा चांगली केली पाहिजे.
माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला. ओम श्री विठ्ठलाय पांडुरंग. ओम विठ्ठला विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, पंढरीनाथा विठ्ठला. आई रुक्मिणी भगवती नारायणी. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा विठ्ठला, माय बापा विठ्ठला. ओम विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, पंढरीनाथा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा विठ्ठला. रुक्मिणी भगवती नारायणी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.
जय श्री पांडुरंग पंढरीनाथ महाराज की जय. श्री विठ्ठलाय माय बापा पंढरीनाथा, माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा विठ्ठला, माय बापा विठ्ठला.
तर अशा प्रकारे मी सतत नामस्मरण करत, देवाचे नाव घेत पूजा करत असते. तर पांडुरंगाचे जरी आपल्याला कोणतंही मंत्र वगैरे काही येत नसतील तर काही हरकत नाही, फक्त त्यांचं नाव घेऊन आपण पूजा करू शकतो. आपला मायबाप महाराष्ट्राचा कुलदैवत पांडुरंग हा पंढरीनाथ महाराज खूपच खूपच त्यांची महिमा आहे, खूपच त्यांचं काय वर्णन करू त्यांच्यासाठी. मला तर खूप आवडतात त्यांच्या इतकं. पंढरपूरची वारी आमचे आई वडील, माझे सासू सासरे कितीतरी वर्ष पायी वारी केलेले आहेत. <clears throat> लहानपणापासूनच आम्हाला माझे वडील भजनकारी होते, माळकरी भजनकारी असल्यामुळे आई वडील दोघेही माळकरी, सासू सासरे दोघेही माळकरी आहेत. त्याच्यामुळे आम्हाला लहानपणापासूनच भजन, कीर्तन, पोथी, पुराण ग्रंथ ह्या सगळ्यांचा अनुभव खूप आहे आणि खूप ऐकलेलंही आहे. माझं स्वतःचं 3 वेळा ज्ञानेश्वरीचं पारायण झालेलं आहे. हरिविजय ग्रंथ मी 2 वेळा वाचलेले आहेत. अजून मी दररोज काही ना काही वाचतच होते इतके दिवस. खूप मला आवड आहे वाचण्याची, पण आता मी थोडे दिवस झाले की मला आता होत नाही आहे. थोडं कामाचा पण व्याप झालेला आहे. काम आता माझ्याकडे शिवणकाम भरपूर येत असल्यामुळे मला वेळ भेटत नाही आहे. आणि त्याच्यामध्ये मी हा यूट्यूबमध्ये पण थोडंसं म्हणलं बघू आपण आपल्याला जमते का यूट्यूबमध्ये, ह्या यूट्यूबच्या क्षेत्रात आपण आपल्याला काहीतरी करायला जमते का. माझं शिवणकाम, माझी कटिंगची पद्धत सर्व आपल्या बहिणींपर्यंत पोहोचवण्यासाठी, शिकवण्यासाठी आपल्याला पण जमेल का ह्या विचाराने मी हा यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे. आमच्या घरात कोणालाच यूट्यूब म्हणजे काय माहीत नाही, कोणच नाही. आता माझ्या फॅमिलीमध्ये, पूर्ण परिवारामध्ये, पाहुण्यांमध्ये सुद्धा कोणच यूट्यूबमध्ये आलेलं नाही आहे. आता मी पहिल्यांदाच प्रयत्न करते, त्याच्यामुळे मला कसे व्हिडिओ बनवायचे, एडिट कसं करायचं, त्यांना पोस्ट कसं करायचं काही माहिती नाही आहे. जितकं मी करते सगळं यूट्यूबमध्ये बघून बघूनच प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळे माझे व्हिडिओ थोडे लेटच होत आहेत आणि एडिटिंग पण अजून मला माहिती आहे मला तेवढी जमलेली नाही आहे. प्रयत्न मी करत आहे शिकण्याचा, खूप आहे अजून शिकण्यासारखं याच्यामध्ये. आणि म्हणतात ना, आपण प्रयत्न केला तर सर्व काही करू शकतो. बघूया, आपण करायचे प्रयत्न करूया. बाकी सर्व त्या आई लक्ष्मीच्या हातात, पांडुरंगाच्या हातात. मी माझ्या आई लक्ष्मीची खूप खूप मला आवडते. आई लक्ष्मीची मी भक्त आहे. वैभव लक्ष्मी मातेचे मी खूप वेळा व्रत केले आहे, उद्यापन केलेले आहे. जितके माझे सर्व सर्व प्रकारचे मी आतापर्यंत व्रत वैकल्य, पूजा पाठ सतत मी खूप सारे केलेले आहेत. वैभवलक्ष्मी माता ही मला खूप प्रसन्न आहे, माझ्यावर तिचा खूप आशीर्वाद आहे आणि माझी ती आई आहे, मला खूप आवडते. म्हणूनच मी बघते सर्वजण व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ महाराजांना मानतात. ठीक आहे, महाराजांची कृपा सर्वावर राहू देत. महाराज सगळ्यांचेच स्वामी आहेत, आई आहेत, परंतु मला माझी आई खूप प्रिय आहे. मी लक्ष्मी मातेचीच भक्त आहे आणि म्हणून मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जय लक्ष्मी माता, जय वैभव लक्ष्मी माता म्हणते, कारण मी तिलाच सांगून सोडलेलं आहे की माझा व्हिडिओ मी जे काही करेन, जसं काही करेन, मला या यूट्यूबमध्ये काही माहिती नाही, तूच शिकव, तूच सगळं करून दे, म्हणून मी आई लक्ष्मी मातेकडेच सगळं बोलते. बघू आता मला कुठंपर्यंत जमते, मी व्हिडिओ यूट्यूबमध्ये किती टिकते, पुढे जाते, मला माहिती नाही. तर माझा प्रयत्न मी करणार. बघू आता पुढे देवाच्या हातात आहे, तुमच्या सर्व बघणाऱ्यांच्या हातात आहे. मी साधी साधारण आपल्या काम करणं, रोजचं काम, देवपूजा पाठ करून आपलं शिवणकाम हे हे सर्व करणारी एक साधारण बाई आहे. मला इतकं ह्याच्यातलं तेवढं ज्ञान नाही, तरी बघू मी करायचा प्रयत्न करणार आहे. बाकी तुम्ही जे कोणी मला पाहत असतील, पहिल्यांदा बघणार असतील, तर त्यांनी जरूर मला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला पण वाटेल की माझे व्हिडिओ कोणीतरी पाहत आहे, म्हणून मला पुढे काहीतरी करण्याचा उत्साह येईल. व्हिडिओ बनवायला, शूट करायला, एडिटिंग करायला खूप म्हणजे खूप भरपूर वेळ लागतो. मी इतकं माझं काम असतं, शिवणकाम असतं, तरी पण मी त्याच्यातून वेळ काढून व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते आहे. आता याच्या पुढेही माझ्या घरात परत गौरी गणपती येतील. खूप सारे आम्ही सण खूप छान प्रकारे साजरे करतो आणि मग आमच्या घरात देवपूजा हे सर्व काही खूप आवडीने आणि खूप भक्तिभावाने केले जाते.
तर माझे परत नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. मी प्रयत्न करेल की जितकं चांगल्यात चांगलं होईल तितकं व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेन. त्यात माझे परत माझं कटिंग स्टिचिंगचं चॅनल आहे, त्याच्यासाठी पण मला व्हिडिओ बनवायचे असतात आणि माझ्याकडे गिऱ्हाईक पण भरपूर असतात. त्या सगळ्यातून मी वेळ काढून काहीतरी माझं स्वतःचं करण्याचं, काहीतरी करून दाखवण्याचं, कारण आतापर्यंत भरपूर केलं आहे काम, भरपूर केलं आहे, घरातलं केलं आहे, शिवणकाम केलं आहे, सगळ्यांचं केलं आहे, परंतु स्वतःसाठी काहीतरी करावं, स्वतःचं नाव करावं, म्हणून मला हे कुठेतरी वाटत होतं, म्हणून मी हा इतका प्रयत्न करते आहे. आता झाली माझी पण सून आली, मुलगा आला, आता सगळे ज्याच्या त्याच्या संसारात बिझी आहेत, सगळे आपल्या आपल्या कामामध्ये, जॉबमध्ये बिझी आहेत. तर आपण पण का बसायचं, आपण पण काहीतरी करायचं. जेव्हा सगळ्यांना आपण पाहतो की सगळ्यांचं काहीतरी करतायत, आपलं आपलं करतायत, मग कुठेतरी आपल्याला वाटतं की आपण पण काहीतरी आपलं स्वतःचं करावं, आपलं आपलं स्वतःचं एक नाव व्हावं. हा मला मला कुठेतरी मनात खूप दिवसापासून वाटत होतं. आणि खरं सांगू, इतकी त्या आईची माझ्यावर कृपा आहे की मी तिला सतत बोलायची, आई मला काहीतरी करायचं आहे, काहीतरी माझं स्वतःचं दुकान टाकायचं आहे, टेलरिंगचं शॉप टाकायचं आहे, मला काहीतरी माझं करायचं आहे. पण मला ते होतच नव्हतं, करायचं शक्यच होत नव्हतं. परंतु हे यूट्यूब चॅनल पण मी खूप दिवसापासूनच विचार करत होते की सुरू करायचा करायचा, पण कधी घरचे नको म्हणायचे, कधी काय, मला ह्याच्यातलं काही कळायचंच नाही की कसं करायचं, काही माहीत नव्हतं. साधी आपली ID कशी बनवायची तेही मला माहीत नव्हतं, तर मी यूट्यूब चॅनल कसा सुरू करणार? मग माझी आई लक्ष्मीच कुठेतरी ऐकली माझी गोष्ट आणि तिने मला हा चॅनल सुरू करण्याची संधी दिली. आणि इतका मला असं वाटतं की जे आपण देवाकडे मनाने मागू ते देव आपल्याला नक्की देतच देतं, भले थोडे वेळ लागू दे, परंतु देव आपल्याला देतोच. म्हणून सगळेजण कधीही देवाला असं म्हणायचं नाही की मला काय दिलास काय दिलास म्हणून देतो. आपल्या कर्मानुसार आपल्याला भेटत असतं. आपण जर साफ मनाने देवाकडे काही मागितलं आणि देव दिला नाही असं होणारच नाही. हा माझा अनुभव आहे. मी माझ्या मनात ही इच्छा इतकी दृढ होती की माझं काहीतरी करायचं आहे करायचं आहे, तर देवाने हा प्लॅटफॉर्म माझ्यापर्यंत घेऊन आलेला आहे. तर सगळेजणं जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
काही चूक झाल्यास मला क्षमा करा. माझ्या बोलण्यामधून खूप जास्त काही बोलले असेल तर. माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजून असे देवपूजा वगैरे यांचे नित्यनियम खूप साऱ्या आहेत. हे सगळे कोणत्या संदर्भात मी व्हिडिओ बनवू, देवपूजेचे बनवू का ब्लॉगिंगचे बनवू का टेलरिंगचे बनवू, हेच मला सुचत नाही आहे या चॅनलवर. म्हणून मी जसं मला जमतं आहे समज जे जे माझ्या डोक्यात येतं आहे तसतसे मी व्हिडिओ टाकत आहे. नमस्कार.